नमस्कार. महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महाराष्ट्राचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस. मी गृहमंत्री आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांना नमस्कार करून, अभिवादन करून आणि त्यांचं लक्ष वेधण्यासाठीच आजचा व्हिडिओ बनवत आहे. एक विनंती करायला हा विशेष व्हिडिओ सगळ्याच व्हिडिओत मी जोडतोय. विनंती ही आहे की अनालायझरचं मोबाईल ॲप्लिकेशन आलेलं आहे, त्याला आपण डाउनलोड करून घ्यावं. ते प्ले स्टोअरवर अवेलेबल आहे आणि स्कॅनर सुद्धा दिलेला आहे. तुम्ही दोन्ही ठिकाणाहून त्या मोबाईल ॲप्लिकेशनला घेऊ शकता. जेवढे लोक अधिक घ्याल तेवढा अनालायझरला आपल्या विस्तारासाठी उपयोग होईल. होय, फक्त आणि फक्त देवेंद्र फडणवीसांच्या साठीच हा व्हिडिओ बनवत आहे. देवेंद्र फडणवीसजी, आपण आल्यापासून पोलीस दलांचा सन्मान वाढलाय, पोलिसांना एक नैतिक आधार मिळतोय. आपण पोलीस दल खूप उत्तम पद्धतीनं चालवता याची जाणीव आमच्या मनामध्ये आहे. पण या पोलिसांचा अपमान करणारे उन्मादी गृहस्थ इतके वाढलेले आहेत, ते पोलिसांना अक्षरशः वाईट पद्धतीनं बोलतायत. छत्रपती संभाजीनगर मधल्या दोन घटना महाराष्ट्राच्या गृहमंत्र्यांना मला दाखवायच्या आहेत आणि त्यावर आपण काय कारवाई करताय हा प्रश्न विचारायचा आहे. एक अत्यंत सामान्य माणसाची घटना आहे, व्हिडिओ तुम्हाला दाखवतोय, तो बघून घ्या.
पहले टेढ़ी बात किसने करा वो पूछ. और ये यहीं मारूंगा और यहीं मारूंगा, वापस से बोल रहा, समझा क्या?
डायरेक्ट शिव्या देत आहे, डायरेक्ट शिव्या देत आहे. इथं तो माणूस आहे. ए मारा बाबा, मारायची काय भाषा करतोय तू?
तो ना नीट बोल आणि ड्युटी नीट कर.
हा?
ये रिकॉर्डिंग रिकॉर्डिंग ना मेरे को फर्क नहीं पड़ता.
कोण? हा,
इसको एक मिनट बात करो सर.
ए चलो. अरे तू साहेबाला सुद्धा बोलला रे.
आपली चूक सांग. त्यांना मोडला नाही आणि माझ्या नादी लागू नको.
तुला सांगतो मी, तू बोलला नाही.
तुला सांगतोय.
तू इकडे ये म्हणे, डायरेक्ट बोलला तू.
मग
तो काय म्हणला मला खाली होता.
अरे साहेबाला बोलला तू.
अरे साहेब असो कोणी असो, मेरे को मत सिखा रे लो, मेरे को मत सिखा ये सब.
अरे काय बाता करतो, असं नाही बोलायचं.
गप्प बैस, गप्प बैस, म्हणजे गप्प बैस.
हा म्हणजे अरे काय बाता करतो यार, तू साहेबाला सुद्धा बोल राहिला.
अरे काय माणूस आहे हा बाबा.
तू मेरी आज की रिकॉर्ड निकालेगा, मैं आज नीचे रिकॉर्डिंग निकाल के पेपर में छाप दूंगा.
जा छाप दे रे बाबा, छाप जा.
अरे ये क्या नाम है इसका, जनवाल, DK जनवाल या जयसवाल जो भी है, वहाँ पे लेफ्ट का साइड ओपन रहता है, सामने खड़े हुआ है वो 200-500 लेने के चक्कर में उधर ट्रैफिक जाम हो रहा है, वो दिख नहीं रहा उसको. मैं इधर हॉर्न और उधर बजा रहा तो मेरे को आके दिखा रहा. फिर ये क्या नाम है इसका, जाधव, ये आके बोलता मेरे को गाड़ी से नीचे उतर. मतलब तुम लोग मेरे से आड़ी जड़ी बात करेंगे, पुलिस वाले तो क्या मेरे बाप हो गए या भगवान हो गए?
बाकलीवाल नावाचा कोणी हा उन्मादी गृहस्थ जो पोलिसांना अत्यंत असभ्य भाषेत बोलतोय.
त्यानं शूटिंग बंद कर म्हटल्यावर तिथे उभा पोलीस उपनिरीक्षक दर्जाचा अधिकारी आपल्या कर्मचाऱ्याला शूटिंग बंद करायला लावतोय. कोणी जाधव नावाचे अधिकारी आहेत. आणि हा कसा बोलतोय, काही शब्द मी पुन्हा ऐकवतो त्यातले. तो म्हणतोय नीट बोल, दुसरं माझ्या नादी लागू नको, तिसरं ड्युटी नीट कर, पोलीस हुआ तो क्या बाप हुआ, क्या भगवान हुआ मेरा, क्या नाम है इस ऑफिसर का, कोई जाधव करके है. तेवढी वाक्य नीट ऐका.
हा, कोण?
नीट बोल आणि ड्युटी नीट कर. रेकॉर्डिंग वेकॉर्डिंग नाही ना, मेरे को फरक नहीं पडता.
हा.
त्यांना मोडला नाही आणि माझ्या नादी लागू नको.
तुला सांग.
गप्प बैस, गप्प बैस, म्हणजे गप्प बैस.
हा, म्हणजे?
पुलिस वाले तो क्या मेरे बाप हो गए या भगवान हो गए?
ऐकली? या तो पोलिसांची पावला पावलावर इज्जत काढतोय. आणि I think हा बाकलीवाल नावाचा गृहस्थ कोणत्या तरी अधिकाऱ्याशी फोनवर बोलतोय. तो अधिकारी कोण होता हे तपासून काढलं पाहिजे, जो आपल्या पोलिसाचा एवढा अपमान सहन करतोय, 200-400 रुपये के लिए कर रहा है असं ते सहन करतोय. देवेंद्र फडणवीस साहेब, हा माणूस आपल्या जवळचा असेल तरीही याला सहन करता कामा नये. पोलीस भगवान तो नहीं होता, लेकिन भगवान से कम भी तो नहीं होता. हे भयंकर आहे. देवेंद्रजी, सामान्य माणूस सोडा, म्हणजे आमच्याकडे एक म्हण आहे, पोरग रस्त्यावर मुतायलं म्हणून बापाकड तक्रार घेऊन जावं तर बाप छतावर मुतायलेला असतो. तसं या शहराचे लोकप्रतिनिधी अशा स्वरूपाची पोलिसाची इज्जत काढताना दिसतात. एक व्हिडिओ बघा.
आता वरती क्लास वन अधिकारी पण तुम्ही थांबवता त्याला. अक्कल आहे का? अक्कल आहे का? अक्कल आहे का? कोणते काय तुमच्याकडे यादी का कलेक्टरची द्यायला? मग तुम्ही कसं काय थांबवला? मग माझ्या समोर इथं सोबत रोडला म्हणजे का उपकार केला का तुम्ही? रोडला म्हणजे का उपकार केला का तुम्ही? रोडला म्हणजे का उपकार केला का तुम्ही? इथं काय दंगल होणार आहे का? काय तलवारबाजी होणार आहे? जिथं जा झकमारी करायची तिथं नाही पोलीस झकमारी करायची तिथं अडवू लागले. झकमारी करायची तिथं नाही पोलीस झकमारी करायची तिथं अडवू लागले. झकमारी करायची तिथं नाही पोलीस झकमारी करायची तिथं अडवू लागले. बेअकली, बेअकली, बेअकली. तुम्हाला अडवलं होतं का? कोणी अडवलं होतं?
हे महाराष्ट्राच्या विधान परिषदेचे विरोधी पक्षनेते अंबादास दानवे आहेत. यातल्या कोणकोणत्या शब्दावर आमचा आक्षेप आहे? कोण अडवलं रे इथपर्यंत ठीक आहे, झकमारी करायले का? बेअक्कल, अक्कल आहे का? कसं काय थांबवलं? सोडलं म्हणजे उपकार केले का? जरा ते वाक्य ऐका.
अक्कल आहे का? रोडला म्हणजे का उपकार केला का तुम्ही? झकमारी करायची तिथं नाही पोलीस झकमारी करायची तिथं अडवू लागले. बेअकली.
झकमारी, बेअक्कल, अक्कल आहे का? हे सगळं पोलिसांच्या विषयात बोलणं चालू होतं, सगळं पोलिसांच्या विषयात.
देवेंद्रजी, पोलिसांचा सन्मान राखण्यासाठी आपण नेमकं काय करणार आहात, या अशा माणसांच्या वरती काय कारवाई करणार आहात, हा आमचा प्रश्न आहे. त्या प्रश्नाचं उत्तर आपण काय द्याल माहीत नाही, पण या माणसांना, अशा बेताल आणि बेलगाम माणसांना आवरलं पाहिजे एवढं मात्र नक्की. नमस्कार.